आज आपण तपोवन कृषी पर्यटन केंद्राच्या दिशेने निघालो. श्री क्षेत्र वाल्झिरी (पिंपरखेड) येथील तपोवन ॲग्रो टुरिझम पार्ट 2ची सुरुवात. आता आपण आतमध्ये प्रवेश करणार आहेत. चला, हे आमचं गेट. आता आपण या दिशेने इथं सर्व मिश्र फळबाग असून इथं विषमुक्त शेती केली जाते. कुठल्याही प्रकारचं केमिकल रसायन वापरलं जात नाही. आता हे समोर आपण चाललोय कृषी पर्यटन पाहण्यासाठी. आता हे सुरुवातीला इथं नर्सरीचं स्टार्टअपचं काम चालू असून थोड्याच दिवसात इथं फळं फुलांची झाडं आपल्याला उपलब्ध होतील. चला तर मग आता पुढे जाऊया आपण. आता आपण चाललोय. आता हे मोठे मोठे लिंबाची झाडं, थंडी सावली, याचे ओटे, याच्यावर बसायला खूप छान वाटतं, खूप थंड वाटतं. याच्याच बाजूला आता आमची विहीर आहे. त्या विहिरीच्या जवळच आपलं हॉटेलचं काम चालू आहे, भोजन व्यवस्था. त्या ओट्याच्या बाजूला हे हॉटेलचं काम आहे. इथून पुढे आता आपण चाललोय. हे नाव तपोवन ॲग्रो टुरिझम. आता आपण निघालो इकडे. इकडे वटाईच्या बाजूला धबधबा असणार आहे. आता इथून पुढे चाललो. इथं कॉटेजचं काम चालू आहे. हे हॉटेल, याच्याच बाजूला हे हॉटेल, हॉटेलवरून इकडे चाललो आपण कॉटेजच्या दिशेने. हे शोभिवंत फुलांची झाडे. हे आलं कॉटेजचं काम चालू आहे आता इथं. इथे 4 कॉटेज असणार आहेत.
हे लिंबाचे झाड किती थंड वाटतंय. इथं केळी, आपली खानदेशची केळी, ती देखील पूर्णपणे सेंद्रिय पद्धतीत पिकवली जाणार आहे. हे नारळाची झाडं आहेत, याला बुटके नारळ म्हणतात. खूप लवकर फळधारणा होते याची. आता आलो आपण इकडे बोटिंग पॉईंटकडे चाललोय आपण आता. इथं बोटिंगचं काम चालू आहे, प्लॅटफॉर्मचं. इथं महादेवाचं मंदिर असणार आहे. याच्याच वरती गेल्यावर हा प्लॅटफॉर्मचं काम. हा एक बड्डे वगैरे साजरा करण्यासाठी छोटा खाणी रूम. इथं पाणी भरलेलं आहे तलावमध्ये. इकडं आता इथून बोटिंगची सुरुवात होणार आहे. इथे देखील काम बाकी आहे अजून, थोड्याच दिवसात होऊन जात आहे. हा सेल्फी पॉईंट होणार इथं. हा इकडे एक ओटा आहे अजून लिंबाचा. ही आपली केळी. आता इथे चाललोय आपण इकडे बोटिंगवरून बेटवर जाण्यासाठीचा मार्ग. हा बोटिंग पॉईंटच्या याच्यावरून बेटवर जाण्यासाठी इथून आपल्याला जायचं आहे. हे जिन्यावरनं झुलता पूल आहे, पूर्ण नॅचरल बांबूचा बनवलेला झुलता पूल. या जिन्यावरून चाललोय आपण आता झुलत्या पूलवर. असं इकडून हे चाललोय आपण आता. इकडे कॅमेरा बघतोय आपल्याकडे. झुलता पूल, या झुलता पूल बांबूचा बनवलेला पूर्ण पाण्यावर आधारित असा झुलता पूल. चालताना असं वाटतं, मजा वाटते ना जरा, झोक्यासारखी झुल्यासारखी झुलता पूल म्हणतात त्याला. त्याला आपण आता बेटवर चाललोय आपण आता. पुलात खूप हलतो ना तर मस्त मजा वाटते ना. यालो इथे मचान तयार होतं, याचं काम चालू आहे. इथे देखील काही बर्थडे वगैरे सेलिब्रेट कार्यक्रम साजरे केले जातील, करता येतील. इथे बेटचं काम चालू आहे.